सायकल जाळली होती तुम्ही, खरं आहे का हो देवाऱ्यापाशी देवापाशी? काय केलं होतं जरा सांगा की आपल्या युट्यूब फॅमिली मधल्या लोकांना जरा. हम्म?
काय काय खराब केली?
सायकल खराब केली ती कुठली?
करते माहिती.
काय केलं होतं? हा, तिथं पडलेली का?
हा, आगमध्ये जाऊ. आगमध्ये तिथे थांब, चप्पल भिजली आहे का बघ. मग मी लगेच जातो.
नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर गाडीवरती कोण कोण टाइमपास करतंय? माऊली भैया, तू टाइमपास करतो का गाडीवर? आणि पिऊ पण आहे, आहे का नाही?
मी पण टाइमपास.
हा हा,
खायचं निघले, खायचं निघले. बर तू चल, मी चालवते, मला चालवता येतं.
चालू कर बरं गाडी, कशी चालू करतो बघू. तुम्ही ते एक सायकल जाळली होती तुम्ही, खरं आहे का हो देवाऱ्यापाशी देवापाशी? काय केलं होतं जरा सांगा की आपल्या युट्यूब फॅमिली मधल्या लोकांना जरा. हम्म?
काय काय खराब केली?
सायकल खराब केली ती कुठली?
करते माहिती.
काय केलं होतं? हा, तिथं पडलेली का?
हा.
बरं, काय केलं होतं? पेटवली होती काय?
हा, पेटवली होती.
काय केलं होतं? तिथला रुमाल घेतला आणि त्या दिव्यावर धरला आणि पेटला की त्या सायकलवर टाकून दिला का?
हा.
असं केलं का?
हा.
बरं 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 बरं. तर मित्रांनो, बघितलं का आता माऊली काय म्हणाला तुम्हाला? सायकल पेटवली होती आणि तीच सायकल आता आपल्याला बघायची आहे. तर माऊली भैयांनी जी सायकल पेटवली होती ना, ती हीच आहे बघा. तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये ह्या सायकलचं फायबर जे आहे ते जळालेलं दिसतंय. असं राहू दे, असं म्हणजे दाखवता येत आपल्याला. का हे चाक बघा आणि हे जळालेलं दिसतंय. तर माऊली बाई, ही सायकल पेटवली होती ना तू? बरं बरं, खराब झाली, खराब झाली. उतरा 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 उतरा. तर तू काय केलं होतं? रुमाल धरला आणि त्या दिव्यावर धरला आणि पेटला की दिला का टाकून याच्यावर? हा म्हणतोय. तर लहान लेकरांकडे लक्ष ठेवावं लागतं बरं का. त्यातनं पण त्यांनी काय केलं माहिती आहे का? रुमाल घेतला, त्या दिव्यावर धरला, देवापाशी लावलेला रुमाल पेटला की सायकलवर टाकून दिला, सायकल पिटली. त्याच्यानंतर एक बादली भरून पाणी आणून ओतलं आपण. तर असं करत करत बेडच पेटला असता बरं का सगळा, गंमत जम्मत. <laughs> तर माऊली, तू अशा खोड्या करतोयस, तर मग तुला आता असं खोडपत्रेपणा करतोयस, तुला आपण बोर्डिंगला टाकायचं का?
नको.
का तुझं आता ऍडमिशन घेऊ ना जून महिन्यामध्ये फ्रेश.
नको.
का?
चल.
तू कुणाच आहे? ऐ माऊली, माऊली, माऊली माझी पी घेणार, भाऊ घेतोय पी घेणार.
आई मम्मी पडले ना.
ओ हा.
चल जाऊया गपचूप.
तर मित्रांनो, सूर्यास्त व्हायला लागलेला आहे, संध्याकाळचा टायमिंग आहे. तर मित्रांनो, आपण कुर्डवाडी रेल्वे स्टेशनला आलेलो आहोत आणि ही आहे मुंबई चेन्नई एक्सप्रेस मेल गाडी आहे. पहिल्यापेक्षा गाड्या सुंदर आलेल्या आहेत त्या. आणि हे जे आहे ना एसीचा डब्बा आहे इथे. पहिल्यापेक्षा स्लीपरचे डबे कमी केलेले आहेत, एसीचे वाढवलेले आहेत बरं का जास्त प्रमाणात. पण तिकीट काय प्रत्येक जणाला एसीचं परवडेल असं पण नाहीये. तर मित्रांनो, गाडी काय जास्त वेळ थांबत नाही, फक्त दोनच मिनिटाचा स्टॉप आहे. गाडी तीन नंबरच्या प्लॅटफॉर्मवर येते. पहिल्यापेक्षा आता गाडीचे टायमिंग सगळे चेंज झालेले आहेत. अजून एसीच येतोय. डिस्प्ले जे आहे ते समोर दिसतेत ना, ते मला वाटते रिपेअरिंग करून घेतलेले आहेत काय की, म्हणजे कोणचा डबा कुठे येतो हे आपल्याला कळतं. जनरलचे बघूया, एक दोन आणि तीन जनरलचे आहेत. चला, हे गार्ड आणि पाठीमागचा लेडीज.
तर मित्रांनो, अजून एक गाडी आलेली आहे तीन नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती. त्याचं नाव आहे काकीनाडा लोकमान्य टिळक एक्सप्रेस. आणि ह्या पण गाडीचं तोच प्रॉब्लेम आहे. स्लीपरचे डबे कमी करून ए सीचे डबे वाढवलेले आहेत. तर आता प्रत्येक गाड्यांना तेच व्हायला लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माऊली भैयाचा आणि रेल्वे स्टेशनवरचा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.